मंडळी नमस्कार. मी आपला मित्र डॉक्टर Shridhar Aghav आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. आजच्या भागामध्ये युवकांच्या मनातील भावनिक बुद्धिमत्ता कशी सुरक्षित ठेवायची, कशी वाढवायची, तिची वाढ कशामुळे होईल आणि चरित्र आणि व्यक्तिमत्व तसेच रोजगाराच्या संधी असतील, या सर्व बाबतीमध्ये भावनिक बुद्धिमत्तेचा काय उपयोग होतो हे मी आजच्या भागामध्ये आपल्यासोबत चर्चा करेन. करिअर आणि भावनिक बुद्धिमत्ता हा महत्त्वाचा मुद्दा मला आज हाताळायचा आहे. मंडळी, गेल्या भागामध्ये 10वी पर्यंतची मुलं जी असतात त्यांच्यासोबत पालकांनी कसं वागलं पाहिजे, एकूण वातावरणाचा परिणाम त्यांच्या मनावर कसा होत असतो हे मी आपल्या कळत नकळतपणे लक्षात आणून दिलं. आजच्या भागामध्ये आपण जे 10वी नंतरचे आहेत त्यांना आपण युवक असं म्हणतो. विशेष करून 11वी 12वी चे मुलं, 12वी नंतरची मुलं. मंडळी, सध्या स्पर्धेचा काळ आहे आणि सर्वत्र स्पर्धा आपल्याला तंतोतंत बघायला मिळते आणि प्रत्येकाच्या मनामध्ये स्पर्धेचं काहूर निर्माण झालेलं आहे. आणि मग ह्या स्पर्धेच्या जगामध्ये माझ्या लेकराचं कसं होईल ही चिंता प्रत्येक पालकाच्या मनामध्ये ही प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे असतेच. दुसऱ्याला सल्ला देणं खूप सोपं असतं, मात्र हाच प्रसंग, हीच वेळ स्वतःवर जेव्हा येते, स्वतःच्या मुलाच्या बाबतीत जेव्हा ही वेळ येते तेव्हा हे विषय क्लिष्ट होऊन बसतात. आणि याचं उत्तर देखील अतिशय सोपं आहे मंडळी, कारण 10वी नंतरच्या मुलांमध्ये अनेक बदल होत असतात आणि हे बदल पहिली गोष्ट आपण जाणून घ्यायला पाहिजेत. त्यांच्या मनात नेमकं काय चाललेलं आहे, त्यांचं मन नेमकं कुठं आहे हे आपण पाहिलं पाहिजे. त्याला अभ्यासाची गोडी आपण लावायला पाहिजे, त्याला करिअर संबंधी आपण त्याच्यासोबत बोललं पाहिजे, त्याच्या आवडीचं करिअर कोणतं आहे ते निवडत असताना आपण त्याचा मित्र म्हणून भूमिका पार पाडली पाहिजे. आपण त्याचे वडील नाहीत किंवा पालक नाहीत, तर त्याचे मित्र आहोत. ही झाली पहिली गोष्ट. त्याला जवळ बसवलं पाहिजे, त्याचा मोबाईल आपण चेक केला पाहिजे, त्याचा मित्रपरिवार आपण तपासून पाहिला पाहिजे, तर त्याच्या मनात नेमकं काय चाललंय, किंवा सहज गप्पा मारत असताना त्याच्या बोलण्यातला कल कोणता येतो, रागावण्याचा कल येतो का? तर रागाची बुद्धिमत्ता त्याच्या मनात विकसित व्हायला सुरुवात झालेली असा त्याचा अर्थ होतो. तो आपल्या कुटुंबाबाबत चांगलं बोलतो का, नातेवाईकाबद्दल? मग प्रेमाची बुद्धिमत्ता, प्रेमाची भावना त्याच्या मनामध्ये निर्माण होत आहे. प्रेम, माया, ममता या भावना त्याच्या मनात हळुवारपणे निर्माण होत आहेत असा त्याचा गृहीत अर्थ होतो. तिसरी गोष्ट, त्याला त्याच्या करिअरची चिंता एकदम त्याच्या मनामध्ये निर्माण करू नका, हळुवारपणे. मग आपल्या करिअरमध्ये आपण कसं कशा कोणत्या कोणत्या टप्प्याने काय काय केलेलं आहे हे त्याला अप्रत्यक्ष चर्चेमधून त्याच्या लक्षात आणून द्या. चिंता करू नको हे त्याला प्रत्येक वेळी सांगत राहा आणि याची देखील जाणीव करून द्या की मी तुझ्या सोबत आहे. रोजगार कोणताही असेल तो कमी नसतो. फक्त रोजगाराभिमुख आपलं व्यक्तिमत्व, आपला अभ्यास आणि ते ते कोर्सेस आपल्याला आपण करू शकतो. ही देखील भावना त्याच्या मनात बिंबवली गेली पाहिजे मंडळी. कारण 17 वर्षाच्या नंतरचा जो काळ आहे तो त्याच्या आयुष्याला कलाटणी देणारा काळ नक्कीच असतो आणि हे आपल्या प्रत्येकाच्या बाबतीत घडलेलं आहे. या काळामध्ये जर त्याला वाईट मित्र मिळाले तर तो वाईट वळणावर लागू शकतो आणि जर चांगले मित्र मिळाले तर त्याचं वर्तन, त्याचं व्यक्तिमत्व, त्याचं चरित्र आणि ह्या ज्या बाकीच्या गोष्टी आहेत त्या चांगल्या पद्धतीने तो विकास घडवून आणू शकतो. दुसरी गोष्ट, आपण त्याच्यासोबत आता मी म्हटल्याप्रमाणे आपण एकमेकासोबत चांगल्या गोष्टी शेअर केल्या पाहिजेत. आपली गावाकडे जमीन असेल तर त्याला जमिनीबद्दलची गोडी निर्माण केली पाहिजे. मग सुट्टीच्या दिवशी विरंगुळा म्हणून त्याला आपण सोबत घेऊन गेलं पाहिजे, सोबत गप्पा मारल्या पाहिजे, हसलं पाहिजे. अगदी विनोदी बुद्धीने काही गोष्टी त्याच्यासोबत शेअर केल्या पाहिजे.
आणि मग तो त्याच्या मनात एक खात्री होईल की आपले वडील हे आपले मित्र आहेत. आई आणि वडिलाला तो जेव्हा मित्र मानायला लागतो तेव्हा मंडळी त्याला कुटुंबाप्रती आदर आणि कुटुंब काय असतं हे त्याच्या लक्षात येईल. आणि परिणामी त्याच्या मनावर जर काही अप्रत्यक्ष काही दडपण असेल, तो तुम्हाला सांगू शकत नसेल, तर ते दडपण हळुवारपणे कमी व्हायला नक्कीच मदत होईल. हा झाला कुटुंबाचा भाग. आणि मग हे करत करत मंडळी त्याला त्याच्या मनावर तू अमुकच व्हायला पाहिजे, तू हेच केलं पाहिजे, ह्या तुमच्या अपेक्षा त्याच्या मनावर थोपवण्यामुळं अनेक प्रश्न निर्माण होतात मंडळी. मग तो एकलकोंडा राहू लागतो, त्याला सगळे लोक त्याचे दुश्मन असल्याचा भास होऊ लागतो. आणि मग आपण अनेक वर्तमानपत्रामध्ये वाचलं की त्याला फ्रस्ट्रेशन, दबाव सहन न झाल्यामुळं काहीतरी वाईट गोष्ट त्याच्या हातून घडून जाऊ शकते. आणि म्हणून असं जर होऊ द्यायचं नसेल तर त्याला चांगली शिकवण द्या. त्याचं व्यक्तिमत्व कसं होईल, त्याला भाषणाची सवय लावा, त्याला वेगवेगळ्या मुद्द्यावर बोलायला लावा, त्याला वेगवेगळे प्लॅटफॉर्म्स आहेत, इंटरनेटसारखा विषय आहे, त्याने त्याच्या करिअरसाठी त्या इंटरनेटचा वापर केला पाहिजे. जे आपल्याला माहिती नाही ते त्याच्यामधून मिळवायचा त्याने प्रयत्न केला पाहिजे. इंटरनेटवरती वाईट देखील गोष्टी मिळतात, त्याची देखील जाणीव आपण त्याला करून दिली पाहिजे की ह्या वाईट गोष्टीचा आपण स्वीकार नाही करायचा, त्या बघायच्या नाही, चांगल्या गोष्टी आपण बघितल्या पाहिजे, जेणेकरून त्याचं व्यक्तिमत्व, त्याचं चरित्र जे आहे ते घडवायला मदत होईल. म्हणून भावनिक बुद्धिमत्ता या काळामध्ये चरित्र निर्माण करणारी भावनिक बुद्धिमत्ता या दरम्यानच्या काळामध्ये विद्यार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण होत असते, निसर्गतःच निर्माण होत असते. परंतु बाहेरचं वातावरण कसं आहे त्यावर सुद्धा बऱ्याचशा गोष्टी डिपेंड करतात. आणि म्हणून ते काही गोष्टी आपण त्या टाळू शकतो, जे वातावरण आहे ते निर्माण करू शकतो, त्याला आपले नातेसंबंध याबद्दल सांगू शकतो. आपल्या गावाकडचे सगळे आपले वडिलोपार्जित प्रेमाचे संबंध असलेली जी मंडळी आहेत त्यांच्या देखील जाणीवपूर्वक भेटीगाठी त्याच्यासोबत घडवून आणायला पाहिजेत मंडळी. हा नवीन मुद्दा मी इथं आपल्यासोबत शेअर करतोय. त्यामुळे त्याच्या मनावर सकारात्मक परिणाम होतो. आणि मंडळी, त्याच्या भोवताली जसं वातावरण आहे ना, किंवा आपल्या स्वतःच्या भोवती देखील जसं वातावरण आहे, त्या वातावरणाचा आपल्या मनावर अप्रत्यक्ष परिणाम होतो. मग त्याला संगीताची आवड, म्युझिकची आवड त्याला निर्माण केली पाहिजे. मग त्याचं व्यक्तिमत्व घडवणाऱ्या गोष्टी, चांगली पुस्तकं त्याला वाचायला लावली पाहिजेत. वाचन संस्कृती त्यामुळे वाढू शकते. त्याला अट्टाहास आपण केला पाहिजे की सर्व गोष्टी मोबाईलवरून मिळणार नाहीत. तू काही पुस्तकाचा देखील, काही रेफरन्स बुक आहेत त्याचा देखील वापर तू केला पाहिजे. आणि जे काय काम कोणतं करशील तू आयुष्यामध्ये ते सन्मानाने आणि स्वाभिमानाने, प्रामाणिकपणे, इमानदारीने कर. कोणतंच काम कमी नाही. त्यामुळे तो अट्टाहास करणार नाही. तुमच्या अपेक्षांचं ओझं जे त्याच्या डोक्यावर आहे ते सहजपणे हलकं व्हायला मदत होईल. आणि मंडळी, हा झाला त्या आपल्या मुलांसाठीचा भाग. आणि त्यानंतर आपण स्वतः कसं असलं पाहिजे यावर देखील बऱ्याचशा गोष्टी अवलंबून आहेत. मंडळी, पहिली गोष्ट, विनाकारणच्या जास्तीच्या किंवा आपल्या अपूर्ण राहिलेल्या अपेक्षा आपल्या मुलावर थोपवू नका. त्याचं संवेदनशीलता आधी किती आहे ते बघा, तो अभ्यास किती करतोय ते बघा आणि तशा पद्धतीने तसाच गोल किंवा तसंच उद्दिष्ट त्याच्या समोर ठेवा आणि 4-5 पर्याय त्याच्या समोर मांडा. कोणतं पटतंय ते बघा, त्याला प्रोत्साहन द्या, त्याला मदत करा आणि स्वतःबद्दलचा विश्वास त्याच्या मनामध्ये निर्माण करा. त्यासाठी मंडळी, आपलं सुद्धा चरित्र, आपलं सुद्धा वागणं, आपलं सुद्धा बोलणं अतिशय शुद्ध आणि सात्विक असलं पाहिजे. आपण हे करत असताना आपलं व्यक्तिमत्व कसं आहे, आपलं वागणं कसं आहे, आपलीच भावनिक बुद्धिमत्ता जर विषारी असेल तर लेकरांच्या भावनिक बुद्धिमत्तेवर कोणताच त्याचा इफेक्ट चांगला होणार नाही, तो वाईटच होणार आहे. आणि जसं तो अप्रत्यक्षपणे मनातल्या मनात असं म्हणेल की मला आई वडील सपोर्ट करत नाहीत, तर मग मी काही करण्यात मजा नाही, तो काहीच करणार नाही. आणि म्हणून या संदर्भाने फक्त नोकरी लागली, डॉक्टर झाला म्हणजे त्याचं आयुष्य यशस्वी झालं का? तर बिलकुल नाही मंडळी. तर मी तर या पुढे जाऊन असं म्हणेल, त्याला आयुष्याची गुरुकिल्ली, जीवन कसं जगायचंय हा गुरुमंत्र देणं आई वडिलांचं काम आहे. सन्मानाने, स्वाभिमानाने, प्रेमाने, निस्वार्थपणे आणि प्रामाणिकपणे, इमानदारीने आपण जीवन जगलं पाहिजे. कोणताही व्यवसाय करता येईल, व्यवसाय कोणताच कमी नाही, नोकरी कोणतीच कमी नाही. नोकरीच लागली पाहिजे हा देखील अट्टाहास मंडळी करणं चुकीचं आहे. यानंतरच्या काळामध्ये नोकऱ्या किती लागतील, किती टिकतील हा मोठा प्रश्न आहे, कारण जागतिकीकरण आहे आणि IT सेक्टरमध्ये तर एवढी स्पर्धा आहे मंडळी, खूप मोठमोठ्या कंपन्या बूस्ट झालेल्या आहेत आणि कित्येक लोकांचे रोजगार गेलेत. आणि जेव्हा रोजगार त्याचा जाईल ना, त्याच्यासमोर प्रश्नचिन्ह रोजगाराचं निर्माण होईल ना, तुम्ही दिलेले संस्कार आणि तुम्ही दिलेली भावनिक बुद्धिमत्ता त्याला जीवन जगायला प्रवृत्त करेल. कारण आपण त्याला मनावर बिंबवलेलं आहे की कोणतंच काम कमी नसतं, कोणतंही काम केलं तरी तो आपला रोजगार आहे, त्यामुळे त्याच्यासोबत आपण प्रामाणिक राहिले पाहिजे. मंडळी, अशा प्रकारे असं जर आपण आपल्या मुलाचं व्यक्तिमत्व, आपल्या मुलाचं चरित्र, त्याचं चारित्र्य आणि त्याचं करिअर हे जर असं घडवायचा प्रयत्न केला, त्याचा चांगला मित्र बनून आपण त्याचा सल्लागार बनून, आपण त्याचे हुकुमशाह नाहीत, त्याचे मालक नाहीत, तर त्याचे सल्लागार आहेत. आणि म्हणून या अर्थाने आपण जर असं त्याचं व्यक्तिमत्व घडवण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणे त्याचं व्यक्तिमत्व, त्याची जडणघडण ही नक्कीच झाल्याशिवाय राहणार नाही. साध्या साध्या गोष्टीमधून त्याला उदाहरणं देऊन हे पटवून आपण दिलं पाहिजे. आणि म्हणून अशा प्रकारे आपली दैनंदिनी, त्याला शरीर सुदृढ करायला सांगा, त्याला निरोगी राहायला सांगा. व्यसन केल्यामुळे काय होऊ शकतं त्याच्या परिणामाची जाणीव त्याला करून द्या. कुटुंब उद्ध्वस्त होतं वगैरे वगैरे अनेक अशा गोष्टी आहेत की आपण त्याला सांगू शकतो. हे जास्तीचं आपल्याला मी काही सांगू इच्छित नाही, कारण आपण जाणकार आहात, आपण बुद्धिमंत आहात. कारण आपण प्रत्येक जणाला आपल्या पाल्याची चिंता आहे आणि म्हणून चिंता करू नका. चिंतामुक्त होण्यासाठी आपल्या पाल्याला भावनिक बुद्धिमान बनवा. त्याच्या भावना विकसित कशा होतील, कारण ह्या सध्याच्या चंगळवादामध्ये भावना दबल्या गेल्यात. कुणीच कोणाच्या भावनाची कदर करत नाही. आणि म्हणून यानंतर आपली मुख्य गुंतवणूक म्हणजे आपल्या लेकरावर संस्कार करणे हीच आहे, हे मानणाऱ्यापैकी मी आहे. आणि म्हणून आपण सर्वजण या आत्ता मी ज्या टिप्स दिलेल्या आहेत त्याचा वापर करून आपल्या मुलांचं व्यक्तिमत्व निश्चितपणे सुदृढ कराल आणि त्याला त्याचं जीवन जगण्यासाठी सक्षम कराल या अपेक्षेसह मी डॉक्टर Shridhar Aghav आजच्या भागातून आपला निरोप घेतोय. पुन्हा भेटण्यासाठी भेट लवकरच आहे, तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार, धन्यवाद.